आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. एस टी महामंडळाच्या बसेस तसंच स्थानकांवर करण्यात येणाऱ्या जाहिरातींसाठी सर्वंकष नवीन धोरण तयार करून त्या माध्यमातून मिळणारे उत्पन्न शंभर कोटी रुपयांपर्यंत वाढवावे, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज दिले. परिवहन आयुक्तालय येथे राज्य परिवहन महामंडळाची आढावा बैठक संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. युवक युवतींना स्वयंपूर्ण आत्मनिर्भर बनवण्यासाठी तसंच उद्योजकतेला चालना देण्यासाठी राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत शास शासनानं ठरवून दिलेल्या उद्दिष्टांपेक्षा अमरावती आणि नागपूर विभाग राज्यात आघाडीवर आहे. अमरावती विभागाला दिलेल्या उद्दिष्टांपैकी तीन हजार सातशे शहाऐंशी तर नागपूर विभागात तीन हजार सहाशे छत्तीस स्वयंरोजगार प्रकल्पांना कर्जपुरवठा मंजूर झाला आहे. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात येत्या सोमवारी सकाळी साडे अकरा वाजता कस्तुरबा सभागृहात विश्वविद्यालयाच्या कुलगुरू कुमुद शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय युवा संसद आयोजित करण्यात येत आहे. याप्रसंगी मुख्य अतिथी म्हणून वर्धा जिल्ह्याचे खासदार अमर काळे उपस्थित राहतील. यावेळी कोल्हापूर विश्वविद्यालयाच्या राष्ट्रीय युवा संसद स्पर्धेचे समूह संयोजक डॉक्टर प्रल्हाद माने उपस्थित राहतील. अठ्ठावीस किलोमीटर लांबीचा व्याघ्र सफारी मार्ग. या मार्गाच्या सोबतीला काही अंतर हे तोतलाडोह धरणाचे बॅकवॉटर, धरणाच्या पाण्यामुळे ठिकठिकाणी वाहणारे बारमाही झरे, अनेक रंगांचे पंख घेऊन असलेले पक्षी, सोबतीला वाघांची डरकाळी अशी अनुभूती पर्यटकांना घेता येत असल्यानं आता पेंच व्याघ्र प्रकल्प आकर्षणाचं केंद्र झालं आहे. नागपूरपासून अवघ्या तासाभराच्या प्रवासानंतर बनेरा सफारी गेटच्या मार्गे पेंच व्याघ्र प्रकल्पाला भेट देऊन निसर्गातील हे जैववैविध्य वन्यजीवांसह अनुभवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची व्यवस्था व्हावी या दृष्टीनं वनविभागानं नियोजन केलं आहे. पुढील चोवीस तासांत नागपूरसह भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली, गोंदिया येथे विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.